तुझ्या त्या मालकाला जाऊन मला सांग जरा तू कोण असशील उकडून खाडे बांधणार आहेस का चल उकडून हो कोण अरे रवींद्र कोळा दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावर त्यांचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी फोन तू अरे रवींद्र कुळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की इंजिन कोण आहे बोलण्याची ढब आहे का माहिती आहे का अरे मला माहिती आहे मी कोणाबरोबर बोलतोय ना शांत बस नाही लावायचा फोन मला अरे तू तू दोन आहेस का तू कोणी आहेस का तू तुला बोलतोय पाणी कमच्या चाय तुला बोलायलो समजलंस माहिती काय चल ए, चल ठेव फोन आता ते तुला, तुला काय पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील तुला माहिती आंबेड तुझी लायकी माहिती आहे का तुला शिकला समजलंस काय तुझी लायकी लढण्याचे भीक मागण्याचे धंदे तुझे तुला अंधेरी मध्ये ठेव माहिती अंधेरीला रडवलेला ताबे ते बोलू नको हे ते अंधेरी देव की बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभावरती आहे याच्यात रत्न आहे समजलं भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब दोन वर्ष काय दोन वर्षी नाही चाल ठेव रे आता कोट्याचा सहारा घेऊन तू अवघत कशा कल बडबड करतोय ठेव सांगितलेला एकच जाम चायस ठेव चल जाय तुझ्या त्या माणस तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी जाऊन आहे मला सांग जरा तू कोण असशील तू काय उकडून घरे बांधणार आहेस का चलते हो।